नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 1मध्ये आपण बघणार आहोत की ते सागर आणि सई दोघेही टेबलवरती बसलेले असतात. तर सईचा अभ्यास चालू असतो. अभ्यास करताना तू दूध पित असते. तेवढ्यात सागरही मोबाईल बघता बघता दूध घेत असतो. तेव्हा आता मुक्ता त्या दोघांकडे एकटक बघत असते, कारण दोघांच्याही बऱ्याच काही सवयी एकदम सारख्या असतात. सागर जशी बोटं फिरवत असतो तशीच छोटी सईसुद्धा बोटं फिरवत असते. तेव्हा मुक्ता म्हणते, खरंच सई एकदम सागरवरती गेली, पण याला कसं कोण सांगणार? आता त्या दोघांकडे एकटक बघत असते आणि स्वतःशीच बडबड करत असते. तेव्हा आता मुक्ताची बडबड सागरला ऐकू येते. तेव्हा सागर उठून मुक्ताजवळ येतो आणि म्हणतो, असंच जर स्वतःशी बडबड करत राहिला ना तर लवकरच वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. तेव्हा मुक्ता बोलते, हो का? मग वेड्यांचं हॉस्पिटल तुमच्या ऑफिसजवळच आहे ना, तुम्ही आधी पोचताल, तुम्ही आधी गेले तरी चालेल. तेव्हा आता सागर तिथून निघतो. तेव्हा लगेच सई बोलते, पप्पा बाय. आता निरागस सई खूप छान अशी सागरकडे बघून बोलत असते. तर सागर हा तिच्याकडे बघतो पण काही न बोलता आतमध्ये निघून जातो. त्यानंतर इथे मिहीर आणि मिहिकाने कॅरम कॉम्पिटिशन ठरवलेलं असतं. तेव्हा माधवी बोलते, वाव, खरंच खूप मज्जा येईल हा. तेव्हा पोरू काका बोलतात, तुम्हाला सांगतो मुलांनो, कॉलेजमध्ये होती ना तेव्हा ना माधवी कॅरम चॅम्पियन होती आणि मी त्यात ढ होतो. आमच्या कॉलेजमध्ये कॉम्पिटिशन लागली, 32 सेकंदात हरवलं मला माधवीने आणि तिथून पुढे 32 वर्ष शिकवते मला ती आणि तिथून पुढेच आमची लव्ह स्टोरी सुरू झाली. तेव्हा मिहीर बोलतो, अरे वा, काय छान लव्ह स्टोरी ना, म्हणजे कॅरममुळे एकत्र आलात तुम्ही ना. तेव्हा लगेच माधवी बोलते, हो हो हो, पण आमची मुक्ता पण यात खूपच आहे हा चॅम्पियन, खूप छान. त्यानंतर इथे मुक्ता बापूकाकांना चहाऐवजी कॉफी घेऊन येते आणि म्हणते, हे बघा, मी चहाऐवजी ना मस्त कॉफी केली, कशी झाली सांगा बरं. तेव्हा बापू काका बोलतात, अगं एकदम छान झाली, तुझ्या आईसारखी चव आली, एकदम सेम टू सेम. मी बघितली ना, बऱ्याच वेळा मी तुझ्या आणि सागरच्या लग्नाची बोलणी करायला तुमच्या घरी यायचो ना, त्यावेळेस अशीच कॉफी प्यायचो, मला खरंच खूप आवडायची. तेव्हा मुक्ता बोलते, हो ना, मग आईसारखीच चव आहे ना माझ्या हाताला. तेव्हा मुक्ता लगेच बापू काकांना म्हणते, मी सकाळी बघितलं सागरच्या आणि सईच्या पण खूप सवयी सारख्या सारख्या आहेत एकदम. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, हो एकदम झेरॉक्स कॉपीच आहे सई त्याची. पण लगेच मुक्ता बोलते, पण हे सागरला पटायला हो ना, त्याला जर कोणी म्हटलं की तुझी मुलगी तुझ्यासारखीच आहे तर ते पटलं पाहिजे ना. तर आता मुक्ता हे सर्व बोलत असतानाच इंद्रा दरवाजातून डोकून सर्व काही ऐकत असते आणि म्हणत असते, लागली माझ्या मुलाविषयी कान भरायला. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, छोटी सई एकदम सागरवरती गेली, पण त्याला कोण सांगणार? तेव्हा बापू काका बोलतात, मी सांगतो सुनबाई तुला, जेव्हापासून ती सावनी त्याला सोडून गेली ना तेव्हापासून तो फक्त त्या हर्षवर्धनला हरवण्याच्याच मागे लागलाय. घरात एवढी सोन्यासारखी पोर आहे, एवढी माणसं आहे, याचं त्याला काहीच पडलेलं नाही आहे. तर पण तू हा विषय का काढला असे बापू काका आता मुक्ताला विचारत असतात. तेवढ्यात आता लगेच मुक्ता म्हणते, नाही नको, आत्ताच काही सांगायला नको, काही नाही, मी सहजच म्हणत होते, कारण मोठी झाल्यानंतर सई अशी चिडचिडी तर होणार नाही ना. तेव्हा इंद्रा बोलते, काहीतरी गडबड करतच असते, माझ्या सागऱ्याविरुद्ध भडकवत असते. त्यानंतर इथे आता मुक्ता रूममध्ये येते तर सागरने बेडवरती खूप सारा पसारा केलेला असतो. तेव्हा सागर बोलतो, मग आवरा, पसारा वाटतोय तर. त्यानंतर आता इथे सागर लगेच बाथरूममध्ये जातो. तेव्हा मुक्ता मनाशीच म्हणत असते, असं आपलं बाळ कोणी आपलं म्हटल्यानंतर लगेच ते दुसऱ्याचं होतं का? त्यावर काही उपाय असतात, ते शोधण्याचं सोडून लगेच चिडचिड करत बसायचं. तेव्हा आता इथे सागर आंघोळ करून आलेला असतो, तो आपले केस टॉवेलला पुसत असतो. तेव्हा लगेच त्याचा फोन वाजतो. तेवढ्यात मुक्ता त्याचा टॉवेल घेते आणि त्यावर एखादा केस वगैरे काही आहे का शोधत असते. तेव्हा मुक्ता मनाशीच म्हणते, काय वापरता हे केस गळण्यासाठी, एकही केस गळत नाहीये या माणसाचा. तेव्हा आता सागरच्या लक्षात येते की मुक्ता नक्की काहीतरी शोधते. तेव्हा सागर म्हणतो, काय बघताय माझ्याकडे एकटक? अहो केस विंचरण्याचा ब्रश आहे तो, आणि त्याच्याकडे काय बघताय? तेव्हा आता मुक्ताला केस शोधायचा असतो, ती सारखं सागरच्या केसांकडे लक्ष देत असते. आता सागर केस विंचरून झाल्यानंतर तो ब्रश डस्टबिनमध्ये झटकतो आणि तो केस विंचरण्याचा ब्रश ड्रावरमध्ये ठेवून देतो. तेव्हा मुक्ता तिथे येते. सागर म्हणतो, हात लावायचा नाही हा, माझा आहे तो, सांगून ठेवतो. आता सागर बाहेर गेल्यानंतर मुक्ता लगेच तो ड्रावर उघडते आणि तो केस विंचरण्याचा ब्रश हातात घेऊन केस आहे की ते बघत असते. तेवढ्यात सागर येतो आणि म्हणतो, काय करताय तुम्ही? सांगितलं ना ब्रश आहे तो माझा, उगाच हात लावायचा नाही माझ्या वस्तूंना, सांगून ठेवतो, असे आता सागर म्हणत असतो. त्यानंतर इथे मिहीर मिहिकाला म्हणत असतो, कसं वाटतंय मी हे कलर वगैरे कॅरमचे केलेत, कसे वाटते सांग बरं. तेव्हा मिहिका म्हणते, खरंच खूप छान हा, मला ना आज कळलं माझी ताई एवढी चॅम्पियन का आहे, कारण मावशी आहे ना त्या खेळात चॅम्पियन. तेव्हा मिहीर बोलतो, आणि माझा दादूस पण खूप चॅम्पियन आहे. तेव्हा मिहिका बोलते, नाही नाही, मला नाही वाटत तुझा तो खडूस दादूस काही चॅम्पियन वगैरे असेल. तेव्हा लगेच मिहीर बोलतो, अगं तो खडूस माणूस नाही आहे, खरंच खूप चांगला आहे, तो जर एखाद्यावर प्रेम करायला लागला ना खूप प्रेम करतो. तेव्हा मिहिका बोलते, माझी ताई पण अशीच आहे, पण ते दोघं एकमेकांच्या गैरसमजातच अडकून पडलेत, कधी एकमेकांवर प्रेम करणार? यांच्यातले गैरसमज दूर व्हायला हवेत, मग बघा कसं जगातलं भारी कपल दिसेल ते. तेव्हा लगेच मिहीर बोलतो, हो. आता तेवढ्यात मिहीर आणि मिहिका एकमेकांच्या जवळ येतात. तेवढ्यात लगेच माधवी तिथे येते आणि म्हणते, मिहिका कॉफी झाली, पटकन बाहेर ये. आता त्या दोघांना असं एकमेकांच्या जवळ आलेलं पाहून माधवीला खूपच राग येतो. ती रागाने मिहिकाकडे बघत असते. तेव्हा मिहिका बोलते, हो मावशी मी आलेच.
त्यानंतर इथे आता मुक्ता कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये सागरचा एखादा केस वगैरे आहे का ते बघत असते. तेव्हा मुक्ता म्हणत असते, काय करावं लागते मला या कडू कोळीचा केस मिळवण्यासाठी, पण काय करणार, सईसाठी मला हे करावंच लागेल. आता मुक्ता त्या डब्यातून केस काढते. तेवढ्यात इंद्रा येते आणि दरवाजातून डोकून बघत असते. तेव्हा लगेच आता मुक्ताला असं डस्टबिनमधून केस काढलेलं बघताच इंद्रा येते आणि म्हणते, काय गं, काय करत होतीस, काय करतेस तू? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, ते डस्टबिनमध्ये माझ्या कानातल्याची फिरकी पडली ना, ती शोधत होती मी. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, मी काय अडाणी वाटले तुला? मला उल्लू बनू शकत नाही तू, सांगून ठेवते. हातात काय आहे? तेव्हा लगेच मुक्ता दाखवते, हातात केस असतो. तेव्हा इंद्रा बोलते, अगं बाई, या केसाचं लोणचं घालणार आहे का? हो, आत्ता समजलं, ही काळी साडी घालून काळी जादू करते काय माझ्या पोरावर? एखाद्या बाबाने सांगितलं असेल तुला, जा तुझ्या नवऱ्याचा केस घेऊन ये. शिकलेली आहे ना पोरी तू, मग असं का वागतेस? दे इकडे तो केस, दे इकडे. असे म्हणून आता इंद्रा लगेच तिच्या हातातून ते केस घेते आणि पुन्हा त्या डस्टबिनमध्ये टाकते आणि लगेच नीताला जोरजोरात आवाज देऊ लागते. तेवढ्यात नीता येते आणि इंद्रा म्हणते, हे बघ, या खोलीतून दर 2 तासांनी कचरा बाहेर काढायचा सांगून ठेवते आणि लगेच बाहेर फेकून यायचा. इथे कोणी काळी जादू करू शकतंय, जा पटकन हा कचरा बाहेर टाकू नये. असे म्हणून आता तो सगळा कचरा नीता घेऊन जाते. तेव्हा इंद्रा मुक्ताला म्हणते, माझ्या पोरावर काळी जादू करते. तेव्हा मुक्ता म्हणते, स्वामी काय चाललं हे, काळी जादू कुठून दुर्बुद्धी सुचली आणि मी काळी साडी घातली. त्यानंतर इथे आता सागर हॉलमध्ये बसलेला असतो, तर मिहिरही तिथेच असतो. तेवढ्यात लक्की येतो आणि म्हणतो, अरे दादूस, कॅरम कॉम्पिटिशन आहे आपल्या सोसायटीत, खूप छान ना, मज्जा येईल ना, आपण जाऊया बरं का. तेव्हा कोमल म्हणते, वाव दादूस, तू तर कॅरम चॅम्पियन आहेस ना, मग आपणच जिंकायचं बरं का, आपण आपल्या फॅमिलीची टीम बनवूया. तेव्हा सागर बोलतो, तुम्हाला काही काम नाही आहे का? तेव्हा लक्की बोलतो, अरे दादूस, आपल्या फॅमिलीच्या इज्जतीचा प्रश्न आहे, तू एवढं नाही करू शकत का फॅमिलीच्या इज्जतीसाठी? तेव्हा सागर म्हणतो, हो का, रिझल्ट आलाय का तुझा? आधी पास झाला का ते बघ, तेव्हा सर्व प्रार्थना कर पास होण्यासाठी. चाललाय कॅरम खेळायला. आणि कोमल, तुला अभ्यास नाही आहे का? जा बरं, जा पटकन अभ्यास कर. तेव्हा आता कोमल आणि लक्कीला दोघांनाही तो आतमध्ये पाठवतो. तेव्हा मिहीर मनाशीच म्हणतो, झालं, जे ठरवलं होतं ते सगळं फिसकलं, काहीतरी करावं लागणार आहे, मी काय सांगू आता मिहिकाला. त्यानंतर इथे आता रात्री झोपल्यानंतर मुक्ता सागरचा केस काढण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र सागर केस ओढणार तेच इकडून तिकडे फिरत असतो. तेव्हा लगेच मुक्ता लपून बसते. आता सागर तोंडावरती उशी ठेवून झोपतो.
तेव्हा मुक्ता हळूच येते आणि सागरच्या तोंडावरची उशी काढते आणि केस उपटत असते. तेवढ्यात सागरला जाग येते. तो डोळे उघडून बघतो तर समोर असं मुक्ताचा चेहरा बघून सागर जोरात ओरडतो आणि म्हणतो, काय करताय तुम्ही? तेव्हा मुक्ता बोलते, काय नाही, तुम्हाला बरं वाटतं का नाही ती बघत असते. सागर म्हणतो, असं झोपा तुम्हीच, मी चाललो बाहेर, असे म्हणून आता तो बाहेर निघून जातो. आता सागर बाहेर गेल्यानंतर मुक्ता मनाशीच म्हणते, अरे यार चांगला चान्स होता ना, आता काय करायचं? त्यानंतर दुसऱ्या दिवशी इथे उठल्यानंतर मुक्ता सागरचं अंथरूण उचलत असते. तेवढ्यात तिला लगेच सागरचा केस मिळतो. आता मुक्ता आनंदाने नाचायलाच लागते आणि म्हणते, अरे बापरे, या कडू कोळीचा केस मिळाला, खरंच कशाचा आनंद होईल ना आयुष्यात सांगता येत नाही. आता सागरचा फोटो समोर असतो तेव्हा लगेच मुक्ता त्या फोटोशी बोलते, बघितलं मिळाला केस, म्हणे खूप स्वच्छता ठेवतो मी, आता कसा काय मिळाला? तेवढ्यात लगेच आता मुक्ता ते सर्व सॅम्पल पिशवीत भरते आणि निघालेली असते. इंद्रा येते आणि म्हणते, काय गं सकाळी सकाळी कुठे निघाली? तेव्हा मुक्ता बोलते, ते इमर्जन्सी आहे मला म्हणून जावं लागतंय. तेव्हा इंद्रा म्हणते, हो का, बरं बरं. तेव्हा मुक्ता म्हणते, मी ना सईसाठी मस्त पिझ्झा बनवलाय घरी गव्हाच्या पिठापासून, तेवढा तिला द्या बरं का गरम करून. तेव्हा इंद्रा म्हणते, घरी कशाला बनवायचा, बाहेरून मागवायचं ना. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अहो मम्मी बाहेरून मागितलेलं चांगलं नसतं आणि इथून पुढे तुम्हाला तिला काही द्यायचं असेल ना ते मला सांगत जा, घरी बनवत जाऊ आपण. इंद्रा मुक्ताला बोलते, तुला ना उत्कृष्ट आईचा पुरस्कारच द्यायला हवा ग बाई, खरंच. भेलपुरीवाल्याला कुठे शिरा बनवता येतो का ग? ज्याच्या त्याच्या हाताची चव ज्याला त्याला असते आणि उलटं ते खाल्ल्यानंतर गुटगुटीत होतंय माणूस, असं काही नसतं हेल्दी वगैरे. आणि तुला उशीर होतोय ना, कुठे जायचंय ना तुला, मग जा पटकन, असे म्हणून आता ती मुक्ताला पाठवते. त्यानंतर मित्रांनो पुढील भाग आपल्याला भाग 2 मध्ये बघायला मिळेल.